Elgar लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. हरदोली गावात भर पावसाळ्यात घरफोडीचे कोर्टाने दिले आदेश, वकिलाची दबंगगिरी. त्यांनी किसन तुलाराम मेश्राम, भावदास तुळशीराम चौधरी यांना भर पावसाळ्यात त्यांच्या घराचे सामान काढून त्यांना घराचे केले बाहेर. Elgar लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आपण या हरदोली गावामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी एक वकील पटेल वकील म्हणून आहेत आणि या ठिकाणी दोन घरं आहेत, ते शेवटला आहेत आणि या ठिकाणी हे म्हातारे आहेत आणि ही दुर् दुर्मिळ व- अवस्था आहे की एक कोर्टाचा वकील जो लोकांना न्याय देतो तोच या पावसाळ्यामध्ये त्यांच्या म्हणजे घरं बाहेर काढतो आहे. सामान सुद्धा त्यांच्या इकडे पडलेलं आहे. आपण या गावचे सरपंच साहेब आहेत, त्यांना विचारूया की काय हे घर तुम्हाला काय वाटतं साहेब, आ- अबाधित आहेत की त्याच्या मालकीमध्ये आहेत?
सर, हे शासकीय जमिनीमध्ये घर आहेत आणि इथला ह्या जमिनीचा सातबारा नकाशा आमच्याकडे उपलब्ध आहे आणि त्या अ, नकाशा सातबाराच्या अनुषंगाने आम्हाला कुठंतरी ही वाटते का ही त्याची मालकीची जागा नाही, ही शासकीय जागा आहे. तर ह्या शासकीय जागेची मोजणी व्हावी. हं? मी शासनाला का कोर्टाला बी तोही आवेदन देतो उद्या की ह्या जमिनीची तात्काळ मला अं, मोजण्यात यावी आणि जे जे त्यांचे घरं पाडले आहेत त्या लोकांना न्याय मिळावा. आणि ह्या पावसाळ्यामध्ये जेमतेम ते पटेल जे आहेत, गिरीश पटेल, अ, ते तर नाही आहेत, त्यांचा मुलगा आहे, तेही पेशानं वकील होते आणि आज अं, त्यांचा मुलगा पण वकील आहे. आणि ह्या पावसाळ्यात पावसाळ्यात त्या माझ्या गावातील नागरिकांना बेघर केला आहे त्यांच्या घर तोडून. मी त्यांना विनंती केला का काही दिवस वे- वेळ द्या, आता ह्या अख्ख्या अर्धा पावसाळ्यामध्ये ते लोक कुठं जातील? हं? मी आमदार साहेबांनाही बोलावलो आणि त्यांनी विनंती केला की ह्या पावसाळ्यामध्ये त्यांना बेघर करा नको, त्यांना वेळ द्या काही, त्या वेळेच्या नंतर आप- तुम्ही मग ते जे काही कारवाई कारवाई आहे होईल, मो- मोजणी होईपर्यंत.
नाही, पण सरपंच साहेब, तुम्हाला मग या जे पटेल आहेत, जे वकील आहेत, त्यांनी या घर कोसळाच्या आधी ग्रामपंचायतला काही वे- म्हणजे माहिती दिली होती की की हे घर माझ्या मालकीत आहेत, मी घर कसवणार आहे म्हणून?
नाही, तशी काही आम्हाला पूर्वसूचना दिली नाही, कुठलाही नोटीस दिला नाही, कुठलाही अर्ज दिला नाही.
मग तुम्ही त्यांना सुप्रीम कोर्टाचा काय आपल्या न्याय- कोर्टाचा काहीतरी निर्णय आहे म्हणतात, त्यात तुम्ही दाखवासाठी विनंती केली, त्यांनी दाखवलं का तुम्हाला की हे माझी जमीन मालकाची आहे, मला आदेश आहे म्हणून?
त्यांनी आम्हाला ते दाखवले नाही. जेव्हा आमदार साहेब आले तेव्हा त्यांना ते अ, कोर्टाचे आदेश दाखविले, ते आमच्याकडे तर दाखवलं नाही आणि आम्हाला पाहू पण दिलं नाही.
हां. तर या संदर्भात आता तुम्ही अं, काय कसं वाटते म्हातारा तुमच्या आता पावसाळ्यात घर पडला, आता कुठे राहाल तुम्ही?
तर वकील सांगल. आमच्या घर खसवलं तर वकील सांगल. हा?
अजून अं, सरपंच साहेब, कोणाचे तरी म्हातारे जे आहेत त्यांची तब्येत खराब झाली होती, त्यांच्या ह्या घराचे दिवसापासून.
ते आहे. हा, ते बाई आहे, त्या घरवाला माणूस.
तर त्यांची तब्येत खराब झाली.
हो बेटा, उचलून नेला, तब्येत खराब झाली. रोडावर आम्हाला हात धरू धरू घरावर घरनं काढला त्या पोलीस लोकांना आणि त्या बाया लेडीज बायानं निघा येथून निघा, आपला सामान काढा निघा असे म्हणून आम्ही म्हणून बाबा रे आम्ही हात जोडून विनंती करतो, आम्ही पावसाळ्यात कोटी निघून आम्हाला रावाले कोणी नाही, आमचा बाल नाही, बच्चा नाही, कोणी नाही आमचा. आम्ही दोन टन बुड्डा बुड्डी राहतून सगळे गावातल्या गावकरी लोकांनी सांगला तर दोन टन बुड्डा बुड्डी आहे, शेती नाही, वाडी नाही, बिड्या खोड्या पाच सौ बांधतात, ते का कोरट कचेरी लढू शकतील? जवरीक शक्ती ताकद होती बेटा तवरीकले माझ्या घरच्या शहाणा कोरट कचेरी लढू लढू तीस सालाचा जमाना झाला बेटा. म्हणून हे घर ठिकाणावर आहेत. आता माझा बुड्डा थकल्यानं माझ्या घरच्या शहाणा हे अशी घटना घटून राहिली, हे गावीनं घटली. हा वेळ दुबारा होय ह्या माझ्या घर खसवलं तर एक वेळा मातीचा घर खसवलं, मातीचा घर सुधरवून शानी ठाण्यामध्ये रिपोर्ट दिला. साले कसे ज्या ठाण्यात मी माझ्या शहाणा सातबारा धरून शानी गेला तेथूनही न्याय भेटला, कोर्टातूनही न्याय भेटला, मजिस्ट्रेटनं बी न्याय दिला, पण यानं जबरदस्ती हा पैसे भरून शानी बेटा आमच्यावर अत्याचार अन्याय केला. हा
तर अ, तुमच्याकडे या जमिनीचा सातबारा आहे?
हो, सात बारा ह्या झोपड्या रिकाटवर आहेत बेटा. पटवाऱ्याच्या रिकाटवर दोन झोपड्या आहेत. पटवाऱ्यानं रिकाट दिला आणि यांना काही आमच्या घर यानं ज्या वेळेला खसवलं होतं ना हा मातीचा, त्यावेळेस पटवाऱ्यानं सात बारा दिला नक्शा आहे. कोर्टानंही म्हणलं का ज्याच्या जवळ सात बारा नक्शा आहे तो जमीन मालक आहे.
बरोबर. तर अ, ह्या ठिकाणी आपण बघितलं आहे की या म्हाताऱ्यांची संधी घेऊन एक सुप्रीम आपला व- कोर्टाचा वकील जर अशा अमानुषकी वागणूक करत असेल तर या देशात न्याय व्यवस्थेवर एक काळीमा फसणारी ही गोष्ट हरदोली गावात घडलेली आहे.